Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
लक्ष्मणराव हाके यांची हत्या करण्याचा मोठा डाव होता आणि ते आंदोलन कुठंतरी मोडीत काढण्याचा हा मोठा डाव झुंडशाहीचा आहे, जरांगेंच्या झुंडशाहीचा आहे, संभाजी भोसलेंच्या झुंडशाहीचा आहे, रोहित पवारांच्या झुंडशाहीचा आहे. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत.
obc नेते laxman hake यांना काल पुण्यामध्ये काही maratha आंदोलकांनी अडवलं आणि त्यांनी दारू पिली असा आरोप केला होता. त्यानंतर laxman hake यांच्यावर maratha आंदोलकांनी, maratha समाज बांधवांनी टीका केली होती. या संपूर्ण प्रकरणानंतर वैद्यकीय चाचणी झाली laxman hake यांची आणि त्यामध्ये laxman hake यांनी दारू पिली नाही असं उघड झालेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी obc नेते navnath waghmare आहेत. यांना काय वाटतं आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगणार, काल असा असा प्रकार झाला होता, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
हा जाणीवपूर्वक कुठंतरी ओबीसींचे आंदोलकांना बदनाम करायचं, ओबीसीचा आवाज बंद करायचा. गेल्या 6 महिन्यापासून ओबीसीवर जी झुंडशाही यांची, मराठ्यांची आणि maratha समाजाच्या प्रस्थापित गावगुंडाची झुंडशाही निर्माण करून ओबीसीवर दबाव टाकण्याचं जे काम सुरू होतं ते आम्ही 13 जून रोजी उपोषण सुरू करून प्राध्यापक laxman hake सर असते आणि मी स्वतः आम्ही उपोषण केलं आणि आमच्या सर्व सहकार्यांनी आम्हाला ताकदीनं साथ दिली आणि समाज बांधवांनी पूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि आमचं उपोषणाला साथ दिल्यामुळं राज्यभरात हा ओबीसीचा आवाज आम्ही बनवू पाहतो आहोत आणि ओबीसीचा आवाज बनल्यामुळं ओबीसीच्या आम्ही न्याय हक्कासाठी झटत असल्यामुळं कुठंतरी आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्ते कुठंतरी ओबीसीचा आवाज बनत असताना त्यांची बदनामी करायची, तो ओबीसीचा आवाज बंद करायचा आणि ओबीसीच्या मध्ये जी घुसखोरी सुरू आहे ही पुन्हा घुसखोरी करण्यासाठी हे केलेलं षडयंत्र आहे. आणि कुठंतरी हा विषय जो काल पुण्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मणराव हाके यांच्याविषयी जो विषय झाला की नक्कीच हा लक्ष्मणराव हाके यांची हत्या करण्याचा मोठा डाव होता. यामध्ये नक्कीच संभाजी भोसले असतील, रोहितदादा पवार असतील यांचे कार्यकर्त्यांचा सुद्धा मोठा हात आहे, कारण त्या संभाजी भोसले यांचे नाव वारंवार ते कार्यकर्ते घेत होते आणि रोहित पवारांचा जो एक कार्यकर्ता, अनेक त्यांचे फोटो आहेत. जर यामध्ये राज्यामध्ये रोहित पवारांचे कार्यकर्ते आणि संभाजी भोसलेंचे कार्यकर्ते जर इथं हत्या करण्यापर्यंत जर जात असतील तर पोलीस प्रशासन आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्याला आमची विनंती आहे आणि सांगणं आहे की या राज्यामध्ये संविधानानुसार राज्य चालतंय की नाही आणि कुठं कायदा सुव्यवस्था तुम्ही बिघडवण्याचं काम होऊन देऊ नये, कुठंतरी सर्वांच्या मुसक्या आवळण्याचं काम केलं पाहिजे. कायदा कोणी जर बिघडवत असेल तर त्याला तुम्ही जेरबंद केलं पाहिजे.
त्यांचे अंगरक्षक देखील होते, मात्र ते देखील असताना असा प्रकार घडलेला आहे. मग पोलिसांकडून बरोबर सुरक्षा तुम्हाला भेटत नाही का, नेमकं काय?
एक अंगरक्षक काय करू शकतो? जर तिथं 50 तरुण येत असतील आणि एक अंगरक्षक असेल तर एक अंगरक्षक काय करू शकतो? नक्कीच हाके सरांना Z+ दर्जाची सुरक्षा दिली पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण जर असे भ्याड हल्ले होत असतील, आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, आज आता मला सुद्धा सुरक्षा दिलेली आहे, जालना जिल्ह्यापुरती जर सुरक्षा दिलेली असताना बाहेर आम्हाला सुरक्षा कधी मिळते कधी नाही मिळत, मग त्यावेळी अचानक आमच्यावर हल्ले होण्याचं काम होऊ शकतात. तर हे प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत.
तुमच्या सुरक्षिततेसाठी प्रशासन कुठेतरी कमी पडतंय का आणि याला जबाबदार कोण आहे?
हे प्रशासनाने आणि या जातीवादी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृहमंत्र्यांनी हे ठरवलं पाहिजे. आमच्या केसाला जरी धक्का लागला तर हे राज्य पेटून उठल, obc समाज पेटून उठल. कारण आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत. आम्ही आमचं संविधानिक हक्क मागत आहोत. आमच्या ताटातली भाकर वाचवण्यासाठी आम्ही इथं हक्क आम्ही आंदोलन करत आहोत, उपोषण करत आहोत. आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाहीत. आम्ही गैर मार्गाने आंदोलन करत नाहीत. आम्ही झुंडशाही केली नाही, आम्ही गुंडगिरी केली नाही. आमचं पूर्ण आंदोलन जर तपासलं तर लोकशाही मार्गाने आंदोलन आहे आणि ते आंदोलन कुठंतरी मोडीत काढण्याचा हा मोठा डाव झुंडशाहीचा आहे, जरांगेंच्या झुंडशाहीचा आहे, संभाजी भोसलेंच्या झुंडशाहीचा आहे, रोहित पवारांच्या झुंडशाहीचा आहे. तर या rohit pawar असेल, संभाजी भोसले असेल, जरांगे असेल, यांच्या झुंडशाहीला पोलीस प्रशासनाने तात्काळ लगाम घालावा. अन्यथा आमचे कार्यकर्ते जर ठरवलं तर जरांगेंना वडीगोद्री असेल, महाराष्ट्रात कुठे जर जरांगेच्या बाबतीत जर ही भूमिका घेतली, संभाजी भोसलेबाबत जर ही भूमिका घेतली आणि रोहित पवारांबाबत जर ही भूमिका घेतली तर त्यावेळेस प्रशासनाला येणाऱ्या काळात याकडे त्यामुळं लक्ष दिलं पाहिजे. आणि राज्य पेटून जर द्यायचं नसेल तर दोघांना सर्वांना सारखा न्याय दिला पाहिजे आणि लोकशाही मार्गाने सर्वांनी आंदोलन केलं पाहिजे.
बाबा, एक शेवटचा प्रश्न. काल मनोज जरांगे पाटलांनी यावर प्रतिक्रिया देताना म्हटलेले की कर्माची फळं जसं कराल तसं भोगाल असं म्हटलेलं आहे. मग याच्यातून तुम्ही संपूर्ण अर्थ कसा काढता?
जरांगे यांना जास्त माहिती, जरांगेने बाहेर पडावं. जरांगेकडे गाड्या आहेत, घोड्या आहेत, त्यांच्याकडं वाळूवाले आहेत, मटक्यावाले आहेत, गुटक्यावाले आहेत, ते कुठं टाळकुटे आहेत, माळकुटे आहेत, असे लोक आहेत आणि गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. ते त्यांना रसद पुरवण्याचं काम करतात, त्यांना 5 स्टार हॉटेलमध्ये नेऊन बसतात. आम्ही गरिबांचे कार्यकर्ते आहोत, गरीब समाजाचं नेतृत्व करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला 5 स्टार हॉटेल भेटू शकत नाही, आम्हाला मोठमोठ्या गाड्या भेटू शकत नाहीत. आम्ही रस्त्यावर उतरणारे, आम्ही साध्या हॉटेलला चहा जाऊन पिऊ शकतो आमच्या कार्यकर्त्याचं. अशा वेळी आमच्यावर हल्ले होऊ शकतात. जरांगेला प्रोटेक्शन आहे, त्यांच्यासोबत लोक आहेत, गाड्या आहेत, त्यांचे लोकांना काम नाही, कारण की त्यांचे वाळू, मटका, गुटखा, दारू असे व्यवसाय असल्यामुळं ते फक्त यामध्ये पूर्ण रसद पुरवण्याचं काम करतात आणि ताकद देण्याचं काम करतात. जरांगेच्या आडून काळे धंदे करण्याचं काम, संभाजी भोसलेंच्या आडून काळे धंदे करण्याचं काम, रोहित पवारांच्या आडून काळे धंदे करण्याचं काम करतात. आमचे कार्यकर्ते काळे धंदे करत नाहीत, त्यामुळे आमच्याकडे रसद नाही आणि आमच्याकडे ताकद नाही, त्यामुळे आम्ही रस्त्यावर एकले फिरू शकतो. परंतु या प्रशासनाची जबाबदारी आहे आमच्या.
एक शेवटचा प्रश्न, ओबीसींचं हे आंदोलन बंद पाडण्यामागे कोणाचा हात आहे का? कालचा जो प्रकार झाला याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री असतील, rohit pawar असतील, संभाजी भोसले असतील आणि जरांगे सुद्धा यामध्ये जबाबदार आहेत. ओबीसीचं अस्तित्व संपवायचं, ओबीसीचं आंदोलन मोडीत काढायचं आणि ओबीसीमध्ये घुसखोरी सुरू ठेवायची, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसायचा आणि ओबीसीचं आहे ते आरक्षण पूर्ण संपून टाकायचं आणि obc नेस्त नाबूद करण्याचं यांनी सर्वांनी सर्व जातीवादी प्रस्थापित नेत्यांनी ठरवलंय आणि यामागे सर्वांचाच हात आहे. परंतु प्रशासनाने वेळीच आवर घालावा अशा लोकांना आणि कालच्या प्राध्यापक laxman hake यांच्यावर हल्ला करणाऱ्या कार्यकर्त्यावर 302 गुन्हे दाखल व्हावेत अशी आमची मागणी आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकतो obc नेते navnath waghmare जे आहेत ते आता सध्या संतापलेले आहेत. काल त्यांचे सहकारी असलेले laxman hake यांच्यासोबत जीवघेणा हल्ला झाला होता आणि या प्रकरणामुळे आता obc आंदोलकांनी या विरोधात रोष व्यक्त केलेला आहे आणि जे हल्लेखोर आहेत, जे काही maratha आंदोलक आहेत ज्यांनी laxman hake यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर 302 सारखे गुन्हे दाखल व्हावेत आणि obc आंदोलकांना, obc नेत्यांना सरकारने संरक्षण पुरवावे अशी मागणी जी आहे ती navnath waghmare यांनी बोलून दाखवलेली आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.